रत्नागिरी जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. जिल्ह्यातील आठ प्रमुख नद्यांपैकी चार नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्या नद्या कोणत्या आहेत, तसेच सध्या तेथील परिस्थिती कशी आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. रत्नागिरी जिल्ह्यात पावसानं हाहाकार माजवलाय. जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. खेड येथील भरणे पूल पाण्याखाली गेलाय. वाशिष्टी नदी, कोदवली नदी, मुचकुंदी नदी या तिन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. रायापूर येथील पूल पाण्याखाली गेलाय. याशिवाय जिल्ह्यातील शास्त्री नदी, सोनवी नदी, काजळी नदी, बाव नदी दुथडी भरून वाहू लागली आहेत. पावसाचा जोर पाहता या नद्या देखील लवकरच धोक्याची पातळी ओलांडतील अशी शक्यता आहे. आपण दृश्यात पाहू शकता, मुसळधार पावसामुळं एनडीआरएफच्या टीमला पाचारण करण्यात आलंय. तसेच सगळीकडे मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे.